दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
त्यांना जे आडून आडून बोलायचं होतं हे सगळ्यांना कळतंय. त्यामुळे परळीला येतात म्हणजे मी काहीच बोलू नये असं नसतं. नुसतं ताई म्हणून काही होत नाही. त्याच्या अवतीभवती तुम्ही जे हातवारे करता, तुमचे जे हावभाव असतात, एका महिलेचं चारित्र्य एवढ्या रिॲक्शननी सुद्धा डागाळू शकतं. हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी.
माझं जे कालचं स्टेटमेंट आहे एस पी ऑफिसच्या समोरचं, ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे. माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
जी तक्रार आमच्याकडे येते त्या तक्रारी आम्ही लवकरात लवकर निकालात काढण्याचा प्रयत्न करतो किंवा संबंधित विभागाकडे देतो. प्राजक्ता माळी यांची जी तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झाला होता त्या अनुषंगाने आम्ही हा तक्रार अर्ज आज मुंबई पोलीस आयुक्तांकडे पाठवलेला आहे. त्याची एक प्रत ही बीड पोलीस अधीक्षक आणि सायबरकडे पाठवलेली आहे. ज्या अनुषंगाने संबंधित विभागाने त्यांची चौकशी करावी आणि चौकशीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा.
तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे. प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.